आज काय बनवलंय नाश्त्याला आपण? उपीट.
उपीट.
कोणाला आवडतं उपीट? आता कसं झालं मला सांगायचं बरं का खाल्ल्यावर. केशव, तुला आणखी काहीतरी?
ए, अरे, माझी प्लेट होती, आधी मी घेते.
ए, तुझी दुसरी प्लेट आण.
मम्मी, मी तिथं ठेवलेली प्लेट.
नुसतं रडतो.
भांडत बसतात कशाचं बी खायचं म्हणलं नुसतं भांडण, मला कमी तुला जास्त.
ती मोबाईल कशाला घेतलाय तू?
खातो खातो.
खाता खाता नाही अजिबात. ती मोबाईलच्या बाजूला. तूच लय लाडका काय तात्याचा. ठेव पटकन बाजूला ती मोबाईल.
साईडला कुठे ठेवायचा असतो?
कुठे ठेवायचं असतं? साईडला ठेव, साईडला ठेव मोबाईल. प्लेट मध्ये देऊ का?
नका.
Sonali Shinde comedy vlog या युट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बनवलं आहे उपीट. तर या सर्वांनी उपीट खायला. जर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. या मग. केशव, खायचं उरा तू पटकन. घे पटकन खावती.
सबर करू.
सबर करो, सबर का फल मीठा होता है क्या? कसा खातोय केशव, नीट खा. अभ्यास का नाही केला तू काल?
आपण हॉटेलला घेत नाही त्यामुळे आपल्याला उशीर झाला, त्यामुळे नाही केलं.
तोंडपूस तोंडपूस खाल्लेलं. बोललं ना व्हिडिओ वाढतो. लय आळ्यात. पाहिन कानात घातले असतो कानात. जा, आखी दुनिया गेली तरी मागून जाती. नवीन रवाय तरी आळ्या झाल्या तेवढ्या. 8 दिवस झाले आणलेला बाजार. या आता रिटर्न, रिटर्न या, रिटर्न या ना केशव.